काय घेणार आहे आता सर्वात पहिला?
मी तांदूळ घेतोय बघा. तांदूळ ही आमची एक टिपरी आणि अशी करून आम्ही तीन टिपऱ्या घेणार. ही पहिली झाली, आता दुसरी घेतो,
तर टिपरी भरून आम्ही तांदूळ घेतोय सर्वात पहिला.
दोन झाली.
बाहेर पाऊस आलाय म्हणून आता लाईट गेली आमच्या इकडची. चला तर मग ईश्वर, तुला पटापट नाही कांदा कापायला, शेप कापतात तसे.
आता नाही मी काय शेफ आहे?
<laughs> तेल टाकतोय. गॅस चालू केलंस काय?
थांब ना,
<laughs>
काय काय करू.
तू मॅश करून घेतोय.
हम्म. हे केलं चव चांगली येते त्याची.
ओके, घराकडे केलेलं ना तुम्ही बनवलेला मम्मीने परतलेला.
हां, घरात केलं. हां,
ईश्वर हात धुतलेस काय?
उकले,
<laughs>
अजून पाहिजे पाणी.
बघूयात आता कशी झाली. ओ वाफा बघा. ईश्वर चांगली झाली असेल ना?
हम्म.
काय होणार नाही ना आम्हाला? <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. मी Rutuparn Bodekar. मित्रांनो, सध्या मी भात लावणीसाठी गावाकडे आलेलो आणि आता आम्ही घराकडे तिघच जण आहे. तर खूप दिवस झाले काकी म्हणते की ईश्वर खूप चांगली खिचडी बनवतो. तर आता वाजले दीड, तर आम्ही त्याला खूप मागे लागून म्हटलंय की आता खिचडी बनव. तर आता पावसाचं वातावरण झालं, थंडगार आहे आणि वाजले दीड. हा बघा आमचा सिम्बा. तर कॅमेऱ्याच्या पुढे आम्ही आणि कॅमेऱ्याच्या मागे आर्यन सोबत आता आम्ही खिचडीची रेसिपी दाखवतो तुम्हाला. तर हा बघा ईश्वर कॅमेऱ्यासमोर लाजतो यायला. तर त्याला सांगितलं आम्ही खूप मागे लागून की खिचडी बनवा आज. तर बघूयात कशी बनवतो. चांगली बनवशील ना? <laughs> तर चला तर मग तुम्हाला रेसिपी दाखवतो, तुम्ही पण करून बघा, आवडली तर करा. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग मित्रांनो, आता जाऊया आपण किचनमध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही किचनमध्ये आलोय. तर ईश्वरला विचारूया आता सर्वात पहिलं काय घ्यायशील. तर काय घेणार आहे आता सर्वात पहिला?
मी तांदूळ घेतोय बघा. तांदूळ ही आमची एक टिपरी आणि अशी करून आम्ही तीन टिपऱ्या घेणार. ही पहिली झाली, आता दुसरी घेतो,
तर टिपरी भरून आम्ही तांदूळ घेतोय सर्वात पहिला.
दोन झाली आणि आता ही तिसरी घेतो. तिसरी जरा कमीच घेतो, जास्त नाही. बघा थोडीशी घेतली.
तर ईश्वर, तू ह्याच्या आधी किती बनवलेत, कितींदा बनवलेत खिचडी खिचडी?
झाली पाच सहा वेळा तरी बनवली असेल.
ऐकला म्हणजे ईश्वर ह्याच्यात प्रो दिसतोय मला. मी तर पहिल्यांदा ट्राय करणार आहे, बघूया रेसिपी पण कशी आहे त्याची.
हा, आता थोडीशी याच्यात डाळ टाकायची.
हा,
हे बघा, खिचडी म्हटल्यावर डाळ येते. डाळ टाकली तरी चालते, मसूर टाकलं तरी चालतं. बघा, अजून थोडीशी टाकायची, बस एवढीच टाकायची, जास्त नाही टाकायची.
तर आता हा आता हे धुवून घ्यायचं.
आता हे धुवून घ्या, आता हे धुवून घ्यायचं, आता हे धुवून घ्यायचं.
तर मित्रांनो आता ईश्वर धुवून घेतोय. तर ईश्वरने आता तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तर आता ईश्वर काय करशील पुढे?
तांदूळ धुवून घेतले, आता कांदा कापायला घ्यायचा आहे.
चला तर मग आता कांदा कापणार आहे तो. तर कांदा किती लागणार कापायला?
दोन लागतील.
दोन. हा,
हां,
तर ईश्वर आता कांदा कापतोय. <laughs> कांद्यानंतर आणि काय लागणार?
कांदा कापणार, मग तेल तेल कुकरमध्ये तेल तापत ठेवणार, मग लसूण घेणार, लसणाची फोडणी देणार.
हा, तुला कोणी शिकवली खिचडी बनवायला?
मी शिकलो.
स्वतः?
हा, आपण प- मी जास्त करून दिदीने एकदा बनवलेले बघितलेले.
हा हा, मग तुझ्या लक्षात राहिले.
हा, मी लक्षात राहिले.
मग दीदी दीदीला बनवून दाखवलेलीस की?
नाही, दिदीने नाही खाल्ली अजून एकदा पण.
हा. तर आता कांदा कापतोय ईश्वर. मित्रांनो ईश्वरने आता कांदे धुवून घेतले, आता कापणार आहे ईश्वर. तर मित्रांनो आता लाईटच गेली आमची, पाऊस पडतोय बाहेर, तेवढ्यात लाईटच गेली. आता आम्ही कांदा धुवून घेतलाय, तर आता कापणार आहे. ईश्वर काय करतोय?
जरा जरा लसूण सोल मदत कर इकडे.
हा हा मदत करतो. मित्रांनो आता आमची थोडक्यात लाईट गेली.
अरे
तर आता हा चार्जिंगचा बल आहे, तर भाऊ बाहेर पाऊस आलाय म्हणून आता लाईट गेली आमच्या इकडची. चला तर मग आता लसूण सोलतो मी, मदत करतो याला.
हा लसूण सोलून कांदा
किती पाहिजे ईश्वर तुला पटापट नाही कांदा कापायला?
नाही, मी काय शेफ आहे?
शेप कापतात तसे. <laughs> अरे लसूण सोलतायत कुठे?
कर पटपट चल. गेले आपण.
बस झाले की आणि घेऊ?
घे अजून, घे थोडे. बस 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 बस.
एवढे लागतात? लसूण सोलून झाले. तर आता लाईट आली आमची. तर ईश्वर आता पुढे काय करतोय?
थोडं तेल टाकून घेतो.
तेल टाकतोय. गॅस चालू केलास काय?
थांब ना,
<laughs>
काय काय करू. तेल पाहिजे पाहिजे अजून थोडंसं.
तेल केवढं टाकलंस? हा, तर कुकरमध्येच करतो तू?
हां, मी कुकरमध्ये करतो. लसूण टाकायचे आता, थांब जरा हे करेन.
तर लसूण आता तू मॅश करून घेतोय.
हे केलं चव चांगली येते त्याची.
Okay okay. तर आता आणि काय काय टाकणार तेलात?
तेलात दोन कांदा टाकणार, जरा हे तेल तापू दे आधी.
ओके. तर परत मित्रांनो आता पाऊस आलाय, पाऊस येऊन जाऊन आहे, पाच पाच मिनिटांनी पडतो आणि जातो. तर तुमच्याकडे कसा पडतोय पाऊस सांगा कमेंट करून. ईश्वर मस्त वास आला रे फोडणीचा, वा.
तर कांदा टाकायचा,
ओके.
टोमॅटो पण टाकला तर चालतो, पण सध्या नाही टाकत आम्हाला, आम्हाला नको आहे.
हा, तर आता मस्तपैकी हलवून घेतोय ईश्वर. ह्याच्यानंतर काय करणार?
त्याच्यानंतर थोडी चटणी वगैरे टाकणार, गरम मसाला वगैरे टाकणार.
हा हा.
कांदा जरा लाल होईपर्यंत भाजणार.
वा रे, मस्त वास आला रे. मम्मीने खाली आहे का तुझी खिचडी?
खाल्ले भरपूरदा, भरपूरदा खाल्ले.
हा हा.
हम्म, हा बघ कांदा लाल झाला थोडासा,
तर आता लाल होईपर्यंत काय करायचं?
तोपर्यंत हे करत राहायचं त्याला.
हलवत राहायचं.
झाला लाल, आता थोडी चटणी टाकली आपण.
तर आता काय करणार? चटणी टाकणार. कोणता मसाला?
हा आमचा परतलेला असतो.
हा घराकडे केलेला ना तुम्ही बनवलेला मम्मीने परतलेला मसाला,
हां, घरात केलं. हां. हम्म.
तर तो आता टाकतोय. किती चमचे?
दोन टाकणार.
दोन चमचे. तोच टाकतोस की आणि कोणता मसाला?
हा टाकतो फक्त, याला जास्त हे नसतं म्हणजे तिखट कलर येत नाही जास्त, पण तिखट असते चटणी.
हा हा हा. मस्त कलर आलाय तरी पण ते.
कलर पाणी हे झाल्यावर जरा हे होतो.
हा.
फ्लेम जरा कमी करूया.
हम्म, झालं आता. आता तांदूळ टाकायचे. पाणी घे.
पाणी घेऊ.
हां.
ईश्वर हात धुतलेस काय?
उकले.
<laughs> आम्हाला तसाच खायला घालशील. एवढं बस काय?
हो.
ठीक आहे. हे कोणते गावठी तांदूळ आहेत की कसले?
गावठीच आहे.
गावठी.
बारीक बारीक.
हा हा हा.
अजून पाहिजे पाणी.
पाणी किती? दोन तांबे.
भरपूर पाहिजे अजून.
हा. आणि पाहिजे की
हम्म.
मसाला परफेक्ट टाकलास ना?
होय.
जरा मीडियम तिखट पाहिजे मला. परफेक्ट आहे ना?
हम्म.
चांगली करशील ना? चांगली होईल ना?
हो हो.
आवडायला पाहिजे. हा? ईश्वर हा कोणता मसाला घेतला आणि
तो आपला बाजारी असतो तो मिरचीचा.
म्हणजे कोणता?
बीजी पक्की असते ती मिरची याची.
हा हा हा. तो पण टाकायचा असतो.
हा, तो थोडासा टाकला. कलरसाठी टाकला, बाकी काय नाही. तिखट होणारच आहे.
हा.
कलरसाठी टाकला.
तर आणि काय अजून काय की एवढंच?
तर मीठ. आता मीठ टाकायचं आहे.
हा, मीठ टाकून मग
मग झालं, मग कुकर लावायचा.
ओके, एवढी सिंपल प्रोसेस.
हां, Simple process.
आणि गरम मसाला
गरम मसाला टाकला.
टाकला काय?
हां, आणि त्या ह्याच्यात पण आहे तो आपला आधी टाकला.
फकी हा आपला घरगुती मसाल्यामध्ये.
नाही ना, पक्की नाही. हा, घरगुती मसाल्यामध्ये आहे गरम मसाला आधीच.
हा हा हा.
मी जास्त नाही टाकला.
मीठ मीठ जास्त टाकू नको, खारट करशील.
हो, कारण का त्याच्यात पण आहे अजून, त्याच्यात पण मीठ आहे थोडंसं.
हा हा हा
हा बघ, तांदूळ लाल किती दिसत आहे बघ.
हा.
आता कुकर लावणार.
आता कुकर लावतोय.
हम्म.
किती? तीन शिट्या व्हायला पाहिजे.
हा तीन, कारण का आता आपण लवकर लागणार. मला वा वाजले बघ किती.
होय, वाजले किती?
दोन वाजत आले.
दोन. दोन वाजून गेले, सव्वा दोन झाले. किती मिनिटात होईल तुझी रेसिपी?
होईल आता दहा वीस मिनिटात होईल.
हा हा हा. चला तर मग मित्रांनो, आता शिट्टी झाल्यावर बघूया कसा होतोय भात, तुम्हाला पण दाखवतो. तर आता ओटा आवरून घेतो आम्ही.
मित्रांनो, पहिली सिटी झाली आहे म्हणून बघायला जाऊया आपण. काय करतो दोघ जण बघूया जरा.
अरे आर्यन, ईश्वरने केली असेल ना चांगली खिचडी?
बोल ना. काय माहिती आता.
तुला माहिती नाही कसं, तू खाल्ली आहेस ना?
अरे तू बनवतो तेव्हा मी तिकडे कुठेतरी असायचो बाहेर.
वाजले किती, तीन वाजायला आले आता. ते चांगले झाले आता बाकी
तरी कुजबूज चालू आहे दोघांचं.
हा
काय माहिती आता, चांगली झाली तरी खायची नाही तर मग काय आता.
चल ना कर ईश्वर, चल जाऊया.
हे काय रे, काय झालं?
काय नाही रे,
अरे काय नाही, शिटी शिटी वाजली तर चांगला वास आला म्हणून म्हणत होतो.
ईश्वर चांगले. हा ईश्वर मस्त वास येतोय.
हा, नाही तर काहीतरी बोला ना. हा, मग बघा तुमचं खायला एक दादा देणार नाही.
मित्रांनो, आता दुसरी शिटी झालेली आहे आणि मगाशी ओळख करून द्यायची राहिली. हा येतो आर्यन आमचा, कॅमेऱ्याच्या मागे होता मगाशी. तर अजून किती शिटी व्हायची आहे?
झाली शेवटची आहे.
शेवटची शिटी व्हायची आहे मित्रांनो.
हा,
आता बघूया, तोपर्यंत आता आम्ही बाहेर बसू. पाऊस आता नाही आहे, पाऊस पडून गेला मगाशी. चला तर बसूयात. वाजले आता अडीच वाजले, बघूयात. तर मित्रांनो, तीन शिट्या झालेल्या आहे, आता बघूयात कुकर उघडून कसा. चला तर तर आता तयारी चालू आहे. किती शिट्या घेतल्या तू?
तीन सीटा घेतल्या, तीन.
हा हा
आपण लवकर उघडणार म्हणून तीन घेतल्या, नाहीतर दोन घेतल्या तरी चालतात, पण दोन घेतल्या तर लवकर कुकर उघडायचं नाही.
हा हा हा. तर हवा आता काढून घेतोय तो. बघूयात आता कशी झाली शिटी. कशी झाली असेल रे आर्यन?
मस्त झाली असेल.
हा, खरं बोलतोयस की?
हो,
तुला काय वाटतं कशी झाली?
चांगली झाले, वास चांगला आहे.
मला वाटतंय आता बघूया, मी पण पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. चला तर मित्रांनो, आता खिचडी कशी झाली ती उघडून पाहूया. ओ वाफा बघा, वास पण सुटलाय मस्त. ईश्वर याच्यासोबत लोणचं खायला मजा येईल.
हम्म, घेऊया ना.
बघूयात कशी झाले. चला तर ईश्वर आता वाढतोय ताटात.
ईश्वर, चांगली झाली असेल ना?
हम्म.
बघा, काय होणार नाही ना आम्हाला? <laughs> भूक लागली आहे.
अडीच वाजवलं ना मैदान तुला.
अडीच वाजले ईश्वर, तुझ्या खिचडीच्या नादात आता तीन वाजले, पावणे तीन. <laughs>
त्याच्या बरं कार्यक्रमात बरं भेटतं जेवण लवकर.
आर्यन, भूक लागली आहे?
मग
तुला भूक लागली का नाही ते सांगा.
मला पण लागली आहे भूक. पटापटा वाढ, कशी झाली ती पण सांगायची आपल्याला.
कट कट.
ताट आणि आम्ही खाली घेऊन बसलोय, आता टेस्ट करून बघूया. आर्यन, कर पहिली टेस्ट, कशी झाली बघ खिचडी.
बघूया. कशी झाली रे?
थांब, सांगू नको आधी, मी खाऊन बघतो आधी.
सांगा ना पटपट.
गरम नाही, थांब जरा.
हो हो, चल आता.
कशी झाली?
मस्त झाले.
तू सांग.
मस्त मस्त.
मस्त झाले.
वाटलं नव्हतं ईश्वर तू अशी एवढी चांगली करतो खिचडी.
<laughs>
चल तू पण खा आता. चला तर मित्रांनो, आता आम्ही खिचडी खातो आणि नंतर भेटूयात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा की कसा वाटला. तुम्ही पण करून पहा ईश्वरची जुगाडू खिचडी. चला तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.